मित्रांनो, हे वासरू दिसतंय आपल्याला आज 5 महिन्यातून गुलाल मिळालेला आहे. बघूया कोणत्या गावचं आहे आणि वासराचं नाव काय. पहिल्यांदा वासराचं नाव आणि तुमचं नाव सांगा.
माझं नाव संकेत कदम, गोळेवाडी. वासराचं नाव कान्हा.
आता ज्यावेळेस मी तुम्हाला विचारलं पहिल्यांदा आलो त्यावेळेस 5 महिन्यात आज गुलाल, आज भरपूर तुमचा चेहरा आनंद दिसत होता.
हो, चेहरा आनंद होता. गुलाल म्हणजे लय दिवस नव्हता अजून, त्यामुळे काय आज लय दिवसात गुलाल झाला, त्यामुळे आनंद आहे.
आता ज्यावेळेस गुलाल होतो त्यावेळेस नियोजन पण तसं जुळून येतं, सगळ्या गोष्टी जुळून येते, त्या नशीब पण असतं, त्यावेळेस गुलाल भेटतो. आज सगळं जुळून आलं.
हो, कारण इतके दिवस म्हणजे ह्यो बैल वासरू पळत होतो, पण त्याला बैल लागत नव्हता. आपल्याला आत्ता तो शरद ड्रायव्हर आंधळींचा लक्षा तो लागला की डायरेक्ट डायरेक्ट फायनलला राहिलो. परत वासरू पळत होतं, वासराचं काय अडचण नव्हती, पण इतके दिवस बैल लागत नव्हता.
वासरू चांगलंच पळतंय.
बैला मागच्या अंगापूर मैदानात झालं, मैदानात बैलानं गट सुट्टा काढला ह्याच बैलावर गट सुट्टा काढला आणि परत मग सीमेला जरा मार खाल्ला.
सेमीला 2 नंबरला उतारले.
मग म्हणलं, सगळी म्हणली हीच गाडी आणू, चांगली गाडी पळाली गटाला. मग हीच गाडी इथं आणली, गट बीट चांगली गाडी पळाली, सीमेला पण गाडी चांगली पळाली, काय अडचण नाही.
वासरू आता सगळ्या बैलासनी हातातच पळतंय. वासरू आता सगळ्या बैलासनी हातात पळतंय. म्हणजे जितके आता बत्र बैल घातली ना सगळी, सगळ्या बैलासनी दोन्ही खांदे आतनं वासरू पळतंय. म्हणजे फुल स्पीडचं वासरू आहे, काय अडचण नाही. फक्त म्हणजे आता होता जेवढ्या बैलासनी पळय ना तेवढ्या बैलासनी हातात वासरू पळय. म्हणजे ह्योच आता आमासनी शरद ड्रायव्हर आंधेकरांचा लक्ष एवढ्या वासरावर चांगली गाडी पळाली, म्हणजे एक नंबर गाडी पळाली आमची. अंगापूरमध्ये चांगल्या अंतरानं आम्ही गट काढला. सेमीला सम्राट आपला संभाजीनगरवाल्याचा, त्यांच्या सेमीत त्यांनी गाडी मारली, पण आमची गाडी 2 नंबरला उतरली. मग आम्ही आपलं ठरवलं हीच गाडी आपलं इकडं चोराड्याला पळवायची. आणि हे आमचं नियोजन झालं वैभव शेठ गोयवाडीचं, ही नितीन आबा आणि बिपिन शेठ कोडोलीचं आमचं भाऊ. हा, त्यांनी आज तिघांनी नियोजन केलं आणि आज गाडी गुलालात राहिली आणि आज सक्सेस झालं. म्हणजे वासराला वासरू पळतंय आमचं, काय अडचण नाही. फक्त पैरं बिरं होत नव्हतं आणि वासरू जो एखाद्या आतनं पळतं आणि लय दिवस झालं गुलाल गुलाल नाही, पण आज लक्षात आमासने गुलाल दिला लय दिवसात. म्हणजे वासरू पळतंय, काय अडचण नाही.
आज तुम्ही योग्य तो पायरा केला, त्यामुळे आज त्या वासराने बी फायनल केलाय.
हो, योग्य ते पायरा केला आणि ती करून दाखवलं त्यानं. म्हणजे त्याला त्या स्पीडचा बैल भेटला, त्यानं करून दाखवलं. आज आज आम्ही कडेनं सेमी काढला या, आज आम्ही कडेनं सेमी काढला या. आता ते 30 तास लागले आमासने, 3 नंबरच तास लागले आमासने फायनल. पण
त्या 5 महिन्यात काय काय अनुभव आले ते?
अनुभव लय आले. आता ही लय कष्ट घेते रोज, त्याला व्यायाम म्हणजे रोज चालवायला चालवाय नेते. सनी असं लोक तेव्हा आत गाडीत आहे, म्हणजे चालवाय बिलवाय वासरू नेणार, म्हणजे व्यायामात सारखं व्यायाम वासरू व्यायामाला असतं. आणि वासरू आम्ही गॅपनं पाहतो, गॅपनं म्हणजे सगळी म्हणजे आम्ही कायम सोबतच असतो सगळी. गॅपनं वासरू पाहणार व्यायाम म्हणजे जिथले तर बैल वासराला गॅप बीप असतो, त्याला बी लय ताप नसतो. आणि हे आपला आमचा अमोल ड्रायव्हर ही गाडी आमची कंटिन्यू हीच गाडी आणते ते.
मित्रांनो, ड्रायव्हरांच्याकडे येऊया, कारण मेन रोल ड्रायव्हरांचा आहे. ड्रायव्हर आता बैलगाडी क्षेत्रात मेन रोल ड्रायव्हरांचा असतो. बैल पळून बी चालत नाही, त्याला ड्रायव्हर पण तसा हुशार लागतो.
कसं असतं, एखादा बैल कमी जास्त पळतो, पण गाडी लागणं महत्वाचं असते.
हा.
काय माणसाचं कसं असतंय, एखादा म्हणता माझा लय पळाला, तुझा लय पळाला, तसं नसतंय ते. कमी जास्त झाल्याशिवाय पण गाडी लागत नाही. बरोबर. हेच आपलं ते माणसानं समजून घेतलं पाहिजे मग.
आता ज्यावेळेस असे आदत वासराची गाडी हाणायची असते ना, त्यावेळेस भरपूर ड्रायव्हरवर दबाव असतो, कारण नवीन वासरू असतं, त्याला एका रेषेत आणायचं असतं फाटी धरून.
ज्यावेळेस वासरू चिटकून पळतं त्यावेळेस गाडी बैलाच ओढायची असते. वासरावर नाही गाडी ओढायची. वासरू कमीच पळवायचं, बैल जास्त पळवायचं, त्यावेळेस गाडी लागते. वासरू वाढ पळून बैल कमी पळाला तर गाडी लागत नाही. असा विषय आहे.
अजून कोण बोलणार आहे? कारण टीम मेंबरांची सगळ्यांची इच्छा असते दोन शब्द बोलायचे.
सुट्टी मेकर जुन्या.
आमचा लाडू पळत होता पहिला. लाडूच्या माघारी ह्यानं आम्हाला दिवस दाखवले, बाकी काय नाही.
5 महिने लय संघर्षाच्या काळात, संघर्षाच्या काळात कोणच साथ देत नाही आपल्याला.
हा.
ते आजकाल 5 महिन्यात आज पहिल्यांदा गुलाल भेटला वासराला. वासरानं करून दाखवलं की माझ्यात पण अजून लय धमक आहे आणि इथून पुढे ह्यो गोळवडीचं नाव कायम टॉपला ठेवणार.
आणि महत्वाचं म्हणजे
म्हणजे आमचा देव घरीच.
आम्हाला 15 ऑगस्टचं मैदानच लकी आहे.
हा.
लाडू पण आमचा 15 ऑगस्टच्या मैदानानंतरच उमटलेला आणि ह्यो खोंड पण 15 ऑगस्टच्या मैदानानंच, ब्रह्मा पैलवानचं जे मैदान असते 15 ऑगस्टचं, त्याच्यानंतरच ह्यो खोंड, ते मैदानच आम्हाला लकी आहे 15 ऑगस्टचं.
आता कॉन्टॅक्ट नंबर तुमचा काय सांगचाल आणि नाव?
मालकाचं नाव वैभव शेटकदम गोळेवाडी आणि त्यांचा नंबर 8080482650.
दुसरा नंबर कुठला अजून?
7768034039.
मित्रांनो, ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि वासराला चांगली गती आहे. आज फायनलला राहिले, आज बघूया किती नंबर करते. तुम्हाला शुभेच्छा करतो की तुम्हाला ह्या मुलाखतीच्या माध्यमातून पैरे मिळतील आणि असाच कायम गुलाल भेटेल. धन्यवाद.
धन्यवाद.